शिरपूर पोलीस स्टेशन असू दे, नगर पालिका असू दे, यांनी केलेली ही स्तुत्य कल्पना, स्तुत्य उपक्रम खूपच चांगला आहे. पण शिरपूरकरांच्या मनातला एकच प्रश्न आहे की मना मामान्या 100 गाई, सकाळी उठी गाई ना माई, अशी परिस्थिती येऊ नये.
मागील आठवड्यापासून शिरपूर शहरातील भाजी मार्केट, आंबा गल्ली या परिसरात शिरपूर वरवाडे नगर परिषद व शिरपूर शहर पोलीस ठाणे यांच्या वतीने अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली असून त्या अतिक्रमणमध्ये रस्त्यावर लावलेल्या लोटगाड्या, रस्त्यावर लावलेली दुकानं, रस्त्यावर केलेले अतिक्रमण व त्यांचे बांधकाम, मोठमोठे होर्डिंग लावून वाहतुकीला निर्माण केलेले अडथळे या सर्वांवरच कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. प्रामुख्याने शिरपूर शहरातील आंबा गल्ली आणि भाजी मार्केट या सरळ गल्लीमध्ये एकट्या माणसालाही चालणं शक्य नव्हतं, पण आता या कारवाईनंतर तेथून दोन चार चाकी वाहने एकाच वेळी पास होऊ शकतात. म्हणून शिरपूरकर म्हणतात की आंबा गल्ली आणि भाजी मार्केटनं मोकळा श्वास घेतला आहे.
आणि इकडे आता आपण जातोय आंबा गलीकडे. शिरपूर शहराचा मेन बाजार जर म्हटला तर हा आंबा बाजार आहे. या आंबा बाजाराची परिस्थिती आपण बघूया, कारण की मी चार चाकी वाहनावर आहे आणि ज्या ठिकाणाहून दुचाकी काय तर सिंगल चालणारा माणूस ही जात नव्हता, तर आता चार चाकी या ठिकाणाहून जाते. तर चला आपण बघूया नेमकं या ठिकाणी काय आहे. या शिरपूरच्या आंबा बाजार या ठिकाणी आपण आहोत. हा, या ठिकाणी आंबा बाजार हा आहे. ही जर पाहिली तर या ठिकाणी एका माणसाला जाणं शक्य नव्हतं, आता आपण फोर व्हीलरने निघतोय. तर बघा हे आंबा बाजार, आंबा बाजारचं हे दृश्य व्हेरी क्लिअर, हे एकदम क्लिअर आहे. आंबा बाजार पूर्णपणे स्वच्छ, रहदारी करण्यासाठी योग्य असलेला या ठिकाणी आहे. या ठिकाणी ग्रामीण भागातला कोणताही माणूस मस्तपैकी येऊ शकतो, आपली वाहनं काढू शकतो. या ठिकाणून आपल्याला दिसतंय. हाच आंबा बाजार, याच आंबा बाजारामध्ये जाण्यासाठी सुद्धा सिंगली या दोन गाड्या पास होत आहेत आमच्या.
टू व्हीलर फोर या दोन पास झाल्या, तुम्ही आताच पाहिलं. एवढं किशोर कुमार परदेशी साहेबांनी चांगलं काम करून ठेवलेलं आहे, आतापर्यंत ठेवलेलं आहे. हे या ठिकाणी नेहमीच असणारी वर्दळ, पण या ठिकाणी दोन गाड्या ह्या पास होऊ शकतायत, आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. पुढचं टर्निंग पॉइंट म्हणजे या ठिकाणी चौफुली आहे आणि त्या चौफुलीवर नेहमीच कायमस्वरूपी ही रहदारी जाम होत असते. तो हा पॉइंट, आपण त्या पॉइंटवर आलेलो आहोत. हे पाचकंदील जवळ बहिरम बाबाच्या मंदिराजवळची ही चौफुली आहे आणि या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही बघा, चौचाही बाजूंनी हा शिरपूर शहराचा रस्ता मोकळा श्वास घेताना दिसत आहे, मोकळा श्वास घेताना दिसत आहे. या ठिकाणी मोकळा श्वास, मला सुद्धा मोकळं वाटतंय या ठिकाणी आल्यानंतर. मोकळा श्वास चारी बाजूंनी तुम्ही बघू शकता. हे बहिरम बाबांचं मंदिर आणि या ठिकाणी समोर या ठिकाणी फ्रुटच्या खूप गाड्या होत्या, या ठिकाणी फ्रुटच्या खूप गाड्या होत्या, आता त्या गाड्या नाहीत, पण या ठिकाणी दुचाकी लागलेल्या आहेत. नेहमीची समस्या या ठिकाणी तशीच उद्भवणार आहे. सरळ सरळ आपण आलो आहोत. या ठिकाणी नेहमीचीच वर्दळ असायची. ह्या ज्या फ्रुटच्या गाड्या या ठिकाणी लागलेल्या आहेत, पूजेचं साहित्य या ठिकाणी मिळायचं, या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळायचं, या ठिकाणी नेहमीचीच गर्दी असायची. पण आता बिलकुल दिल साफ, रस्ता साफ आणि श्वास मोकळा या ठिकाणी तुम्ही बघत असणार. फोर व्हीलर वरून आपण जातोय, दोन फोर व्हीलर या ठिकाणी पास होऊ शकतात. अशी परिस्थिती आज शिरपूर शहरामध्ये शिरपूर शहर पोलीस स्टेशन आणि नगर परिषद यांनी करून दाखवलेली आहे. सोनार गलीपासून मी या फोर व्हीलरने प्रवास करत आलेलो आहे आणि या ठिकाणी पूर्ण व्यवस्था व्यवस्थित दिसली आहे. पण या लकी पान डेपोच्या अंगणात आल्यानंतर माझी गाडी या ठिकाणी का थांबली आहे हे तुमच्या लक्षात येणार आहे. या ठिकाणी हॉकर्स असतील, त्यांनी रस्ता बंद करून ठेवला आहे. त्यांच्या गाड्या जर सरळ एका लाईनले लावल्या तर फोर व्हीलर या ठिकाणाहूनही नक्की पास होणार आहे. या ठिकाणी फक्त शिस्त हवी आहे, जागा तीच असणार आहे. आडवी आणि उभी हीच गाडीची परिस्थिती, सगळ्या गाड्या उभ्या असल्या तर या ठिकाणी जागा निर्माण होऊन फोर व्हीलर ही पास होणार आहे.
बहिरम बाबा मंदिराला अतिक्रमणाने विळखा घातला होता, तोही आता मोकळा करण्यात आला आहे. या कारवाईनंतर शिरपूरकर नागरिकांनी पोलिसांचे व अतिक्रमण विभागाचे अभिनंदन केले आहे.
शहर अभी क्लियर हो गया है, भाजी मार्केट क्लियर अच्छा है कि बुरा है?
एकदम अच्छा है, बढ़िया हो गया, एकदम बढ़िया हो गया है, बढ़िया.
हो गया. बघा, बढिया बढिया प्रतिक्रिया येत आहेत. आणि चला, अजून आपण भाजी मार्केटमध्ये पुढे जाऊया आणि पुढे जाऊया. काय म्हणतोस?
हॅलो.
बोलो बोलो.
आता रस्ता एकदम मोकळा झाला इथे. आता काय पब्लिकला त्रास नाही आहे. एकदम माणूस फोर व्हीलर घेऊन मध्ये जातोय, बाहेर येतोय. और दोन शब्द आमच्या
आपल्यासोबत एक मसाला व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी बोलूया. दादा, या ठिकाणचं अतिक्रमण हटलं आहे, भाजी मार्केटीनं मोकळा श्वास सुटलाय, काय म्हणशील काय तू?
फक्त गरिबाच्या पोटावर पाय दिला गेलेला आहे. जे पैसेवाले आहेत त्यांची मजुरी चालू आहे. जे ठराविक नामवंत लोकांजवळ उठक बैठक आहे त्यांच्या दुकानावर कारवाई नाही होत आणि जे खाली बसणारे आहेत त्यांच्या तीन तीन चार चार पिढ्या इथं रोडावर खपून गेल्या. बाकीच्यांना नगरपालिकेमार्फत दुकानं भेटल्या, त्यांना आम्हाला तर कोणाला दुकान भेटली नाही, पण ते ज्यांनी दुकानं विकून सुद्धा ते रोडावर दुकान लावून बसलेले आहेत. आणि ज्यांच्या पक्क्या दुकानं आहेत ते सुद्धा 10-10 15-15 फूटच्या बॅनर वगैरे अतिक्रमण वगैरे लावून बसलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई नाही होत. फक्त गरिबाच्या 5 फूटच्या बागडा राहिला. आता पाणी पावसाळा आहे तर खालून पाणी जातं तर बागडा करून बसतो माणूस, मग ते अतिक्रमण होऊन गेलं. मग चला यांचे अतिक्रमण काढा आणि पैसेवाल्यांचे अतिक्रमण काढू नका. मी मोठ्या माणूस.
तुमचा सांगण्याचा उद्देश यांचा हाच आहे की काही दुकानदारांनी आपल्या दुकानी ह्या विकलेल्या आहेत आणि त्याच दुकानाच्या बाहेर त्यांनी अतिक्रमणाचा ओटा धारण केलेला आहे आणि त्या ठिकाणी ते व्यवसाय करतात. तर ज्या ज्या दुकानदारांनी दुकाने विकून समोर त्यांचा ओटा लावलाय, अतिक्रमण केलंय किंवा त्यांच्या दुकानासमोर काही जागा या भाड्याने दिलेल्या आहेत, त्यांच्यावरही कडक प्रशासनाने, नगर परिषद प्रशासनाने कारवाई करावी, अशीच ज्यांची दुकान जागा हक्काची नाही त्यांच्याकडून मागणी करण्यात येत आहे. हा शिरपूर शहराचा भाजी बाजार, या ठिकाणी सगळी किराणी दुकानं आहेत आणि या ठिकाणी नेहमीचीच ट्रॅफिकची समस्या होती. किराणा दुकान आपल्या दुकानदार आपल्यासोबत आहेत. दादा, या ठिकाणी नगर परिषद पोलीस स्टेशन मार्फत ही कारवाई केली जाते, अतिक्रमण हटवलं गेलं आहे, काय तुमच्या समस्या झाल्या दूर?
समस्या दूर झाल्याबद्दल त्यांच्या रोड रस्त्याने मोकळा श्वास घेतला आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. पण या लोकांच्या उदरनिर्वाहासाठी यांना पर्यायी जागा देणं बंधनकारक आहे नगरपालिकेने, कारण की ते अग्निशमन दल, ॲम्ब्युलन्स वगैरे काही येऊ शकत नाही आणि हे लोक इतक्या वर्षापासून इथं पोट भरतायत, तरी यांना नगरपालिके प्रशासनाने काही पर्यायी जागा व्यवस्था करावी. त्यांच्याही पोट उदरनिर्वाह करण्यासाठी यांनाही काहीतरी दुसरा मार्ग देण्यात यावा यांनाही, आणि जेणेकरून यांनाही टॅक्स वगैरे भरतात, दुकानदारी टॅक्स वगैरे भरतात, लाखो रुपयाच्या यांच्या दुकानं आहेत, यांनाही तो त्रास कमी होईल. जेणेकरून त्या सर्वांचे विचार करून नगरपालिकेने योग्य तो निर्णय घ्यावा.
या ठिकाणी एकच प्रतिक्रिया उमटते आहे की या ठिकाणी वर्षानुवर्ष आम्ही हातगाडीवर असू देत किंवा बसून असू देत व्यवसाय करीत आहोत, तर नगर परिषदेने कुठेतरी हॉकर्स झोनची निर्मिती करून त्या ठिकाणी ह्या दुकानदारांना पर्यायी व्यवस्था करून दिली पाहिजे.
या ठिकाणी काही मानसिक क्लुप्त्या कशा असतात, यांची दुकान आहे कुठे, यांनी दुकान लावली कुठे, सगळी ट्रॅफिक जाम करता आहेत. त्यांची दुकानापासून 10 ते 12 फूट दूरवर त्यांनी टेबल ठेवलेत त्यांचे. बघा, या ठिकाणी जर पाहिलं तर भाजी मार्केटचा मेन रस्ता या ठिकाणी जाम होतो, या ठिकाणी मच्छी बाजारमध्ये जाणारा रस्ता या ठिकाणी जाम होतो. दुकान त्यांची तिकडे आणि कमीत कमी 10 ते 15 फुटावरती त्यांनी हा टेबल लिहून ठेवलेला आहे. नेमकं याच्या मागचं कारण कळत नाही. या ठिकाणी भर सुद्धा करून ठेवलेली आहे, जेणेकरून इथून कोणतीही गाडी पास होणार नाही. यांच्या मनातलं नेमकं गमक मलाही कळालेलं नाही, तुम्हाला कळालं असेल तर विचार करा. पण या ठिकाणी ह्याच एका दुकानदारानं जवळजवळ स्वतःच्या दुकानापासून 15 फूट दुकानावरती हे स्टॉल लावून ठेवून या ठिकाणी ट्रॅफिक जाम करण्याचं रोजच काम. या ठिकाणी भर करून ठेवली, खालच्या बाजूला जर पाहाल तर भर करून ठेवली, गाडी जात नाही.
या कारवाईनंतर ज्यांची या ठिकाणी दुकानं नाहीत त्या दुकानदारांनी आरोप केले आहेत की ज्यांची दुकानं आहेत ते त्यांच्या दुकानात बाहेर सुद्धा या लोकांनी गाड्या लावून ठेवल्या आहेत किंवा त्यांच्या दुकानाबाहेरील जागेवर हे भाडे आकारतात. आमच्याशी बोलताना भोई गल्ली व काही दुकानांसमोर बसणारे भाजीपाला विक्रेते यांनी सांगितले की आमच्याकडून 100 ते 200 रुपये हे बसण्याचे भाडे आकारले जाते.
या गलीत ट्रॅफिक जाम होण्याचं प्रमुख कारण जर म्हटलं तर या ठिकाणी होणारी रिक्षाची वाहतूक असू दे किंवा फोर व्हीलर, ही पहिलेच गली अरुंद आहे आणि या अरुंद गल्लींमधून रिक्षा आणि मोठ्या गाड्या आल्या तर या ठिकाणी नेहमीचीच ही ट्रॅफिक जाम होणार आहे. या ठिकाणाहून जर 3 चाकी रिक्षा किंवा 4 चाकी वाहनांचा प्रवेश बंद केला तर या भोई गल्लीतली ट्रॅफिकची समस्या ही कायमस्वरूपी मिटणार आहे. ही जर भोई गल्लीचा बाजार म्हटला तर आपण जर पाहिलं तर ही नागरी वस्ती आहे, ही नागरी वस्ती आहे आणि या घरांसमोर या दुकानी लावण्यात आलेल्या आहेत. नेमक्या या घरांसमोर दुकानी कशा हा सुद्धा एक संशोधनाचा भाग आहे, कारण की कोणीही कोणाच्या घरासमोर दुकान हे लावू देणार नाही. पण या ठिकाणी सगळ्या वस्त्यांच्या समोर, राहत्या घरांच्या वस्त्यांसमोर ही दुकानं लागलेली आहेत आणि आधीच ही गली अरुंद आहे आणि ह्या अरुंद गलीतली ही ट्रॅफिक जामची समस्या ही नेहमीचीच आहे. या भोई गलीतल्या ही राहती घर आहेत आणि त्यांच्या समोर ही दुकान, आपण त्यांच्याशी बोलूया. तेरा नाम क्या है रे?
शोभाराम.
तोबाराम, कहाँ से है तू?
सेंधवास.
सेंधवा से, और यहाँ पे सब्जी बेच रहा है. ये जगह कैसा लिया तूने? जगह का क्या है? ये कैसे बैठने देते तुझे?
भाड़ा देके।
भाड़ा देके कितने देते बेटा? हाँ?
100 रुपये।
एक दिन का 100 रुपये देते. ठीक है, सेंधवा से आते हो, 100 रुपया यहाँ पे भाड़ा देते हो. तर क्या नाम है तुम्हारा?
ली.
नुकली बाई, कहाँ से हो?
विश्नावल.
बिश्नावल. यहाँ पे कैसे सब्जी बेच रहे हो?
सेंधवा.
सेंधवा से. यहाँ कैसे सब्जी बेच रहे हो आप?
बिश्नावल. वेचना आवजे सब पावरिया.
हाँ?
सब पावरिया आवजे.
सब पावरे आवजे. फिर यहाँ कोई किराया कितना किराया लगता है?
400.
400 क्या रोज का? इधर बैठने का किराया लगता?
बसने ना गाड़ी में.
बैठना है.
यहाँ बैठना.
हाँ.
10 रुपया.
10 रुपया नगर पालिका और ये घर वाला?
घर वाला 100 रुपया.
100 रुपया. 100 रुपया दिन का आपका खर्चा होता है, नगर पालिका 10 रुपया खर्चा करते हो. ठीक. हे सुद्धा भाजी विक्रेते आहेत सेंधव्याहून. हे सगळे आदिवासी बांधव या ठिकाणी भाजी विक्री करण्यासाठी येत असतात. आणि जर तुम्ही पाहिलं माझ्या मागच्या बाजूला तर इथे ही जी वस्ती आहे त्या वस्तीच्या दारात येऊन ते भाजीपाला विक्री करीत असतात, कारण की घरावाल्यांनी नगर परिषद त्यांचं टॅक्स हा 10 रुपये रोजप्रमाणे घेत असते, पण या ठिकाणी काही घर मालकही यांच्याकडून पैसे घेतात. आपण ते बघूया. कितना किराया देते हो?
किराया तो कहीं नहीं दे रहा, पर बहुत 10 रुपये तो लगता रोज.
10 रुपये लगता है. घर वाला फुकट में बैठने दे रहा है?
हाँ, बैठने दे रहा.
फुकट में बैठने, इनसे 100 रुपये ले रहा हूँ, तू फुकट में बैठने दे रहा है. जो है वो बोलो.
10 रुपये तो लगते ही लगते हैं हमारे को रोज का.
बैठने का.
हाँ.
कितना?
100 रुपये लगते.
100 रुपये लग जाता है.
श्याम.
श्याम, तू बाजार में दुकान लाओ हाँ? भाई, ये दुकान वाले को कुछ भाड़ा देते हो?
हाँ.
कितना रे?
100 रुपये.
100 रुपया भाड़ा देते हो. फिर आने जाने का कितना लगता है तुझे?
400.
400. कहाँ से आता है तू?
सेंधवा.
सेंधवा से आता है. सेंधव्याहून येतो आहे, आदिवासी बांधव आहे. भाड्यासाठीचे 400 रुपये मोजतो आणि येथे दुकान लावण्याचे दुकानदारांना आपण भोईगलीतही तेच पाहिलं. आणि असे अनेक दुकानदार आहेत की जे त्यांच्या दुकानासमोर दुकान लावण्याचे 100 तर 200 रुपये हे आकारत असतात. तर बस एकच विनंती नगर परिषद प्रशासनाला असेल की जर हॉकर झोनची निर्मिती झाली तर माझ्यासारखे, माझ्या या भावासारखे आदिवासी बांधव जे मध्य प्रदेशातून असू देत किंवा आपल्या शिरपूर शहरातून असू देत, शिरपूर शहरातले लोक असू देत, हे 100 रुपये 200 रुपये त्यांना जे भाडं देतात ते नगरपालिका प्रशासनालाही देऊ शकतील. आणि हॉकर झोनमध्ये सगळेच जर आले तर ग्राहक नक्कीच या हॉकर झोनपर्यंत स्वतःहून जाईल. तर हॉकर झोनची निर्मिती ही नगर परिषदेने लक्षात घ्यावी, हीच या ठिकाणी मी सगळ्या दुकानदारांशी बोलल्यानंतर एक आग्रही मागणी दिसून आलेली आहे.
आता ज्यांच्याकडे दुकानं नाहीत किंवा जे अतिक्रमण करून दुकानं लावत होती त्यांच्यासाठी एक सुवर्ण मध्य म्हणजे शिरपूर वरवाडे नगर परिषदेने हॉकर्स झोनची निर्मिती करून त्या ठिकाणी व्यावसायिकांसाठी जागा उपलब्ध करून द्यावी किंवा मागील नियोजनाप्रमाणे भाजी विक्रेते वरझडी रोडवर व तत्सम विक्रेते हे खंडेराव बाबा मंदिर या परिसरामध्ये यांच्यासाठी दुकानं लावण्यासाठीची जागा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी शिरपूर शहरातील हातगाडी व्यावसायिक व भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांच्याकडून करण्यात येत आहे.
आज आता आपल्यासोबत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे राजू टेलर. या ठिकाणी शिरपूर शहरामधले तुम्ही जर पाहिलं असेल तर हा बाजार पाहत आहात, शिरपूर शहर पाहत आहात, भाजी मार्केट बघत आहात, मोकळा श्वास सोडलाय, काय म्हणाल?
बऱ्याच दिवसापासून पोलीस स्टेशनला शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये हा विषय होत होता की अतिक्रमण शिरपूरचा निघायला पाहिजे बुवा. जे जे मोठे व्यापाऱ्यांनी लाखो रुपयाच्या दुकाने घेतली आहेत त्या ठिकाणी व्यापाऱ्यांचा धंदा चालत नाही. बऱ्याच वेळी निवेदन सुद्धा नगरपालिकेला दिले गेलं, पण नगरपालिकांनी कोणत्या प्रकारची कारवाई केली नाही. त्यानंतर माननीय PI साहेब आल्यानंतर आज जे आपण वातावरण पाहतोय शिरपूर शहरात, एकदम विरुद्ध वातावरण झालेलं आहे. एक साधारण गिरेक जरी कुठे बाजारात गेला त्याला फिरता येईल, त्याला बाजार करता येईल. महिला जेव्हा बाजारात जात होती खंडेराव मंदिरकडून, ते कोणीतरी माणूस गाडीने यायचा, धक्का मारून चालला जायचा, त्यावेळी भानगड होण्याचा संबंध होता. पण त्यावेळी बऱ्याच वर्षापासून हे चालू होतं. पण या नगरपालिकेने आणि माननीय तहसीलदार साहेबांनी हे जे काम केलं, बऱ्याच दिवसापासून अपेक्षा होत्या, पण त्या अपेक्षाप्रमाणे एक शिरपूर शहर आज महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध गाव आहे. ज्या ठिकाणी माननीय अमितभाई पटेल आमदार आहेत, त्यांची अपेक्षा होती शिरपूर शहर माझं गाव आहे आणि चांगलं राहायला पाहिजे. या पद्धतीने अमरीशभाईंनी या शहरात आणि दुकानदारांचे काम केलेलं आहे. पण माझा दुकानदार उपाशी पडणार नाही, दुकानदाराला त्रास होणार नाही, या पद्धतीने माननीय नगराध्यक्ष साहेब माननीय अमरीश पटेल यांनी या तालुक्याचा विकास केल्यानंतर त्यांनी या शहराचा सुद्धा विचार केला की आपल्या शहरात
आज राजू टेलर यांच्याशी बोलल्यानंतर एकच म्हणतोय की अमरीशभाई पटेल साहेबांना जे शिरपूर शहर अपेक्षित होतं, शिरपूर शहराची शिस्त अपेक्षित होती, भाजी मार्केटची शिस्त अपेक्षित होती, आज शिरपूर शहर आणि नगर परिषद, शिरपूर शहर पोलीस स्टेशन आणि नगर परिषद यांनी केलेल्या कारवायांनंतर नक्कीच पूर्ण झाली असेच आपण या ठिकाणी म्हणू शकतो.
या कारवाईनंतर शिरपूर शहरवासियांमध्ये रहदारीपासून मुक्तीचा आनंद बघावयास मिळत असून ही परिस्थिती कायमच राहावी अशी अपेक्षा नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाकडे करण्यात येत आहे.
शिरपूर शहरामधली अतिक्रमणाची मोहीम ही नगर परिषद आणि पोलीस स्टेशन शिरपूर यांनी खूपच मनावर घेतलेली दिसते. आणि आजच्या आपण माझ्या रिपोर्टमधून पाहिलं असेल तर मी फोर व्हीलरमध्ये जाऊन की ज्या जागेवरती एकटा माणूस हा प्रवास करू शकत नव्हता, एकटा माणूस हा खरेदी करू शकत नव्हता, त्या ठिकाणी आपण पाहिलं की आपण फोर व्हीलरमध्ये जाऊन आपण रिपोर्टिंग केलेली आहे. याच्या मागे जर कोणाचं यश म्हटलं तर नगर परिषदेचं यश म्हणावं लागेल आणि शिरपूर पोलीस प्रशासनाचं यश म्हणावं लागेल. पण या ठिकाणी या रिपोर्टमधून माझ्या एक गोष्ट ही लक्षात आली की काही आदिवासी बांधव जे मध्य प्रदेशातून या ठिकाणी येतात आणि त्यांच्याकडून जवळजवळ 100 ते 200 रुपये हे भाडं आकारून त्यांना दुकानी त्या ठिकाणी लावू दिल्या जातात. त्याचं प्रमुख कारण हे रहदारीची समस्या बनून राहिलेलं आहे. पण असो, जे काही आहे ते सुरळीत चालावं असंच शिरपूरकरांच्या मनातली गोष्ट आहे. शिरपूर पोलीस स्टेशन असू दे, नगर पालिका असू दे, यांनी केलेली ही स्तुत्य कल्पना, स्तुत्य उपक्रम खूप चांगला आहे. पण शिरपूरकरांच्या मनातला एकच प्रश्न आहे की मना मामान्या 100 गाई, सकाळी उठी काही ना माई, अशी परिस्थिती येऊ नये, नाही तर येरे माझ्या मागल्या आणि पुढच्या 8 दिवसात परत शिरपूर शहर जैसे थे असे होऊ नये, एवढेच शिरपूरकरांच्या मनात आहे.